नमस्कार, माझे नाव यशस्वी तुकाराम नांगणे आहे. आज मी जिजाऊ बोलते या विषयावर बोलत आहे. मी जिजाऊ बोलते, राजमाता बोलते, मातीच्या कुशीतून स्वराज्य घडवणारी आई आज तुमच्याशी बोलते बोलते. माझ्या डोळ्यात अश्रू होते, पण मनात भीती नव्हती, कारण मला माहित होते, जो मुलगा आईच्या शब्दावर वाढतो तो कधी गुलामी स्वीकारत नाही नाही. मी शिवबाला शिकवले, राज्य म्हणजे फक्त सिंहासन नाही, राज्य म्हणजे जबाबदारी आहे. प्रजेच्या डोळ्यातील पाणी पुसणे हेच खरं राजपण आहे. आज मला अभिमान आहे, कारण माझ्या शिवबाने केवळ किल्ले जिंकले नाहीत, त्याने माणसांची मनं जिंकली, मनं जिंकली. मला तुम्हाला विचारायचं आहे, तुमच्या मनात शिवबा गप्प बसता की सत्यासाठी उभे राहता? लक्षात ठेवा, स्वराज्य तलवारीने मिळत नाही, स्वराज्य विचाराने मिळते. आणि विचार जर जिजाऊंचे असतील तर इतिहास घडायला वेळ लागत नाही. मी जिजाऊ बोलते, आई म्हणून, राजमाता म्हणून आणि तुमच्या अंतःकरणात आवाज म्हणून. उठा, संस्कार जपा आणि स्वराज्याचा विचार जिवंत ठेवा. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव स्वरा प्रवीण बागल. घेऊन तलवार हाती, छाटला मुघली अहंकार. जिजाऊ तुमच्या नावाचा दाही दिशा जय जयकार. आज शेकडो वर्षानंतरही मासाहेब जिजाऊंचे नाव आपल्या ओठावर आहे. जय जिजाऊ हे शब्द उच्चारात प्रचंड ऊर्जा आपल्यामध्ये येते. या महाराष्ट्राच्या मातीत असा कोणीही नसेल की ज्याला जिजाऊंविषयी माहीत नसेल. एवढेच काय, तर या महाराष्ट्रातील दऱ्याखोऱ्यावर, मातीच्या कणाकणावर आणि या महाराष्ट्रातील प्रत्येकाच्या मनावर जे नाव कोरलंय ते नाव म्हणजे स्वराज्य जननी जिजाऊ. अशा आदर्श माता, पराक्रमाच्या गाथा म्हणजे मासाहेब जिजाऊ यांच्या जयंती आहे. त्यांच्या कार्यात प्रथम माझा मानाचा मुजरा. 12 जानेवारी 1598 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे त्यांचा जन्म झाला. त्यांच्या वडिलांचे नाव लखुजीराव जाधव तर आईचे नाव म्हाळसाबाई असे होते. लहान वयातच त्यांचे लग्न शहाजीराजे भोसले यांच्याशी झाले. खेळण्याच्या वयात त्यांनी हाती तलवार घेऊन युद्ध कौशल्य पारंगत केले होते. 19 फेब्रुवारी 1630 रोजी जिजाऊंच्या पोटी शिवबांचा जन्म झाला. शिवबांना बालपणापासूनच पराक्रमाच्या, शौर्याच्या कथा सांगून जिजाऊंनी घडवले. स्वराज्य स्थापनेचे बीज त्यांच्या मनात पेरले. एक माता जितकी प्रेमळ असते तितकी कणखरी असते, याचे उदाहरण म्हणजे राजमाता जिजाऊ. पुत्र व्हावा जर शिवबांसारखा असे जर प्रत्येक आईला वाटत असेल तर त्या आईने जिजाऊ बनायला हवे. जिजाऊ.